जिथं फक्त खोल पाणी असेल तिथं.
यांचं
त्यांचं पलीकडे, इथून पाच फूट पलीकडे.
चालेल पण.
चालू आहे, पाच फूट पलीकडे.
माझे खाल्लेले.
चांगला जो पॉईंट असेल ते दे एक काढून. किती फूट राहील तरी? राहतील सर मग.
इथे पैसे विचार घे, चांगला बाहेर घे, खेळताना दिसतो का? झूम करून घ्या. झूम करायला बरोबर तेवढे दिसले पाहिजे असे क्वालिटी.
हा.
दगड घे, सगळं चांगला पाहिजे. तुमचे योग चांगले, तुमचा नंबर लागला.
हो ना, मी फोन करतो, फोन.
योग चांगला शकला. टाका जमीन दोस्त.
टाकू खाली.
हा, टाका. लेकरं खेळतात, घेतले का बाजूला दोन घे. चांगलं तुमच्या घे बरोबर हा. फक्त एवढंच घे, हातातला पाहिजे पाचचा घेतला का? हा. घे पाणी खोले जरा.
हा.
खोले एक पाणी.
हे का?
हे.
हे.
ते जाईन ते चांगलं पाणी आहे.
चांगले.
हे पाणी बरं.
आता घे, आता यूज याच्या स्पीड चांगला आहे. तिच्या बघ, हे पाहिजे झूम कर चांगला. पाणी बेस्ट नाही.
इथे घेऊ, तिथे घेऊ.
नाही नाही, बोर तिथं हे पत्र येते पण.
पत्र आहे का?
हां, हे पाणी चाललं नाही पाहा लागतं ना क्रॉस होऊन खोटी वाला.
<laughs> नाही, बरोबर ना.
खोटी आपली ती निघली तिकडे. हे जे आहे ना, हे इथूनचं पाणी इथं दाखवतं का ते पाहायचं. म्हणजे हे कुठे क्रॉस करून गेलं, इथं लागल्यानंतर इथं जर लागलं तर क्रॉस करून गेलं पुढं.
हम्म. हम्म.
इकडचं लागल्यानंतर इकडे बी लागलं पाहिजे. म्हणजे हे क्रॉस करून गेलं का नाही.
हा, क्रॉस क्रॉस करून घेतात.
हां, त्याच्यानंतर इथं लागल्यानंतर इथं लागलं आपल्याला. म्हणजे हे क्रॉस करून गेला, इथं एक लागेल, ही रेस मारून आता एवढ्या जागेत लागलं पाहिजे. जर लागलं तर मग इकडे डबल आहे आपल्याला, म्हणजे चार डबे लागतात यावर. साडेचारशे फुटाला पाणी तुमच्या, मग पाणी पाहून घ्यायचं आपण.
साडेचारशे लोक घेऊ शकतो मग आपण
साडेचारशे पाणी आहे मग तुम्हाला.
पाणी.
हा, चार साडेचारशे तुम्हाला नव्वद फुटापासून पाणी, मग अडीचशे फुटाला बी काम होऊ शकतं, तीन चार बी होऊ शकतं.
साडेचारशे लोक.
पण तुम्हाला जर वाटलं बा कमी, बा भविष्यात कमी नाही पडायला पाहिजे, मग खोल जागा आहे, बागान काम झाल्यानंतर डबल बोर होत नाही.
हा, नाही नाही, ओके मग अजून काही लागतं तुम्हाला?
काहीच नाही, अगरबत्ती गुलाल आणतो दगड घ्या तिथे.
आणलेलं आहे.
येत एक पोरं खेळताना ते क्रिकेट, तर त्याच्यानं ते थोडंसं डबल त्याला थोडंसं काढतो खाली.
हम्म. भेटू का? दगड आणतो तिकडून.
हे लेकरं खेळताना तर लागू नको म्हणून.
दगड आण, दगड. एकाच ठिकाणी दाखवलं. दुसरं ठिकाणी दाखव. दगड लागू, सिमेंटच नाही, दगड आण, दगड. हा, तू आण. हा, नाही नाही, खाली घाल खाली.
हे याच्या हिशोबाने.
याच्या हिशोबाने आण.
हा.
ठेव ठेव मित्र ते दगड.
पूजा करा नंतर काय तुझे इकडून नको,
दगड ठेव खाली.
कोणता नगर आहे, कोणता नगर?
जगदीश नगर, जगदीश नगर, जालना.
नमस्कार, मी bhujal shodhak Ashok shinde, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातून जालना जिल्ह्यातील जगदीश नगर म्हणजे जालना जिल्ह्यातच आम्ही जे प्रॉपर जालन्यातच एक प्लॉट पॉईंट देण्यासाठी आलो होतो. जालिंदर भाऊचा आम्हाला कमीत कमी पंधरा वीस दिवस झाले फोन चालूच होते. तर आज योगा त्यांचा नंबरही लागला. वेटिंग असल्यामुळं त्यांना भरपूर दिवस वाट पाहायला लागली. त्याच्यानंतर आज आपण इथं आल्यानंतर त्यांचा एक गुंठा
आठशे आठशे शेहेचाळीस.
जेमतेम एक गुंठ्यापर्यंत यांचे जे इथं प्लॉट आहे, प्लॉटवर आम्ही पाणी पाहिलं. पाणी पाहिल्यानंतर सर्व प्लॉट फिरल्यानंतर आम्हाला इथं चांगलं पाणी वाटलं. इथलचे जे चान्सेस जे पाणी लागायचे ते हे साडेचारशे फुटापर्यंत आहे. आणि जालन्यात आम्ही काही पॉईंट पण दिले, पण जालन्याच्या काही भागात पाणी लागतं आणि काही भागातले जे एरिया आहे तो थोडासा ड्राय असल्यामुळं काही ठिकाणी मी जालन्यात पाणी भेटत नाही. इकडचं तसंही म्हणतात पातळीचं थोडंफार कमी जास्त आहे. इथलचं जे पाणी आहे तर इथलचं साधारण चांगलंच पाणी लागणार यांना. तर हा बोर जेमतेम एक ते दोन दिवसात होईल. एक दोन दिवसात झाल्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट आल्यानंतर आपण तोही टाकू. जेमतेम आता आपल्याला अंदाज येईनच याचा किती लागेल काय लागेल. तर साडेचारशे फुटापर्यंत इथं यांना दीड पावणे दोन इंची पाण्याचे चान्सेस लागायचे आहे. आता घेतल्यानंतर आपल्याला समजणारच किती लागेल, एक जास्त लागेल किंवा कमी लागेल. पाणी लागायचं हे जास्त ते पाण्याच्या पदरावर अवलंबून असतं. आता खाली चार पदराचे चान्सेस आहेत, त्याचे दोन पदर चांगले आणि दोन झिरपच्या स्वरूपाचे आहेत. त्याच्यामुळं पाणी किती लागेल हे आपल्यालाही माहीत नाही, कमी जास्त होऊ शकतं पाण्याचं. जेवढा अंदाज तेवढा पाण्याच्या पदरावर अवलंबून पाण्याचं हे असतं. आता समजणारच या बोरचं आपल्याला गणित काय आहे काय नाही. तर
महाशिवरात्री बोल.
हा महाशिवरात्रीच्या दिवशी बोर होणार आहे त्यांचा, म्हणजे गुरुवारी. हे दोन तीन दिवसातच आता गुरुवार येणार आहे, समजा सहा दिवसांनी यांचा बोर होईल. बोर झाल्यानंतर तोही आपल्याला व्हिडिओ येईल. व्हिडिओ आल्यानंतर आपण तोही तुम्हाला अपलोड करू. धन्यवाद.